नमस्कार मंडळी, मी कोकणातलो चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. सकाळचे सात वाजले आहेत आणि आम्ही जातो ते आता फुलपात्री आणूक सड्यावरती. चला कसे गावतात ते आता बघूया, गावतात की नाही ते. थोडं लेटच झालं, लवकर जाणार होतो. जाऊन वरती बघूया. लेट झालं म्हणून गाडी घेऊनच जातो. गाडी टाकतलो आणि घेऊन येतलो लवकर. चलो, आता आम्ही लावते शड्यावर. आता इकडे थांबणार आणि इकडं फुलपात्री चेक करणार.
मनीष फुलपात्री बघता, मनीष फुलपात्री बघता आणि
आणि मनीष आधीपासूनच इकडे फुलपात्री बघतोय. दिसतोय का दिसतोय का? हा दिसला. फुलपात्री बघत होतो ना नक्की. सड्यावर फुलपात्री काढूक आता एवढं चढ उडी घालून जाऊ. चलो, मागे या साईडला Ganpati मंदिर आहे. आता आम्ही इलो होते सड्यावर फुलपात्री बघतो काय भेटतात ती. चला बघूया फुलपात्री. ही आहेत फुलपात्री, पण थोडी कमी आहेत. बघतो पुढे. संदीप कापूक घेतला ना.
ते पैसे नाही पाठवले.
संदीप, फुलपात्री कशा हे कर गावतात Ganpati? हे पूर्ण सारकोळी आहे. पहिले आमचे आजोबा, त्यांचे पूर्वज म्हणजे आमचे पूर्वज शेती वगैरे करायचे. ही आमची जागा, खाली आहे शेती आहे. आंबो आहे ना त्याच्या खाली आंब्याचं झाड. आणि हय मनीष फुलपात्रे काढल्या ना तेवढे आम्ही येऊच्या आधी. आणि संदीपानी तिकडे कापता होता, आम्ही इलो. खतरनाक मनीष काय दिसता बघा फुलपात्री घेऊन.
पोरं दिसले. आई आणि मावशी सांगतात तेव्हा ते कानात घालायचे.
हे बघा दादा म्हणता हे कानात घालायचे मोठ्या हे नाही म्हणायचे.
खेळ खेळणं म्हणून घालायचे की टाइमपास म्हणून ते माहिती नाही की काय काय कानात मळ काढायचे.
<laughs> मला काढू असतली तसा बरोबर. हम्म. संदीपानी पुढे गेलेत. जरा सांभाळून चालू लागता कारण साप वगैरे असतात. बाकी काय नाही, पायाखाली बघून बघून चालूच लागता. हे खाली मळे आहेत, शेती करायचे, ते आता दुसऱ्यांका करूक दिलेले आहेत.
इकडे आपला सारखं कोणतरी घर बांधता. एवढी कापलं अजून नवी आहेत. कमी पडता नाही, जास्त झालेली चालतात का.
एकदा एक एक कापून नेलं.
मामी पण होतं तेव्हा दुसऱ्याने काय ना याच्यात ना आणलं ती तिरडे बिरडे हो ना. मोहित दादा पण आता काढूक घेतला फुलपात्री. संदीप काढता कोयती ना आणि दादा हातान काढता. ही पण Ranfula कसली तरी यात. आता आमका ह्यांची नावं नाही माहिती, कोणाक माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ही रा ही फुलपत्री होत एवढा माहिती आमका.
रिक्षानं असा येतो की सगळी फॉलोअर्स भेटतो असं की कोण माझ्या ओळखीचं नाही.
मोठी गाडी होती रे कोणची? त्याची त्याची होती मर्सिडीज. हा, भारी गाडी होती.
काही नाही इल्लो.
आपण नाही.
तर तुझे व्हिडिओ छान असतात, म्हणजे मनीषचा दिल ह्या झाला.
घायल घायल
तरी म्हटलं नाही.
होय,
दिल खचाक दिल खचाक.
त्याच ह्यानी मनीष आणि होप व्हिडिओ बनवणार.
पुढच्या वेळी कोणतरी फोटो काढणार मनीष बरोबर.
यस सनी सेल्फी कोयती सेल्फी घ्यावा घ्यावा हातात तिरडे.
बस झाली ना?
हो झाली ना
बस झाली, चल
का नाही तर
काढून झाली होत. तर संदीप ते काढता, थोडीशी काढून ठेवतो कोणी मागल्याने वगैरे तर. अजून आता आम्ही थोड्या घरी जाऊची, घरी नाही तिरडे आणू जाऊच्यात काय रे? तिरडे आणूच्यात. तिरडे काय दिसता पातळ
पातळ दिसत सार.
पातळ म्हणजे
लांब लांब
एक कुड्याचे शेंगे आहेत ते मस्त की को कोवळे कोवळे घेऊन गेलंस तर हा खातात भाजी करून मस्त की.
कुड्याचे शेंगे म्हणजे हा हे ते शेंग लागलेले खावतात ते. खा बघूया, भाजी खातोय.
कुड्याचे शेंगे मस्त बारीक करायचे, बारीक करायचे, उकडीत गरम पाण्यात घालायचे, उकडून त्याचा कडूपणा घालवायचा, कडूपणा घालवायचा आणि डाळ लाल मसाला बिसाला घालून मस्त कवऱ्या बिवऱ्या घालून भाजी भाजी करायची, एक नंबर लागतं.
भाजी कशी मसाल्याची? हम्म एक काढून दाखव. कडू असतं मग डायबिटीज वाल्यांका बरा कडू असतं, औषधी आहेत. हम्म
आम्ही खाल्लो करून.
कुड्याचे शेंगे ना.
कुठे
काजूचा झाडा पण आपला जा काजू काय नाही आहेत, काजूचा सीझन गेलेलो हा. तर आता तिरडे बघतो, तिरडे खाई गावतात. हे बघा, ही तिरड्याची झाडं आहेत, जवळ ना दाखवतो तुमका. ही तिरड्याची झाडं आहेत, फुला ही बघा, रानफुला ही गुलाबी दिसतात ती. तर बघतो तिथं ते काढतो समोरच आम्ही इलो थंयनाच. मनीष फुलपात्री घेऊन चलता पुढे, दादा पण हा. आता आम्ही बघूया किती तिरडे वगैरे आणि काय आणूचा ते कौंडाळा वगैरे. हे बघा तिरडे भेटलेले आहेत, ते जास्त नाही लावणार पण ते काढून ठेवायचे. ह्याच्यात बिया नाही इले काय म्हणजे
ते डोळे
फोडून फोडून दाखव. मोठे वाले रे हे, एवढेसे आहेत, आपण फोडायचे.
उडवायचे छान छान.
हा हम्म किड्यासारखे वाटत ना.
हा
लो मामा प्रत्येक वेळी केसात केसात हात घालता,
लोकांना आपण असंच हसायचो, आता स्वतः झालो.
दुसऱ्यांका बोलून स्वतः आले म्हणता.
जास्त गाडीवर गेले
टोपी घालतच तिने आणि जातात.
नाही
काय नाही काय टोपी मला अजून जात काय वाऱ्यान जातात, वाऱ्यान जातात म्हणता.
वाऱ्या.
अजून काय खेणी जातात आणि के
चला मनीष बस.
समोर तो बघा समुद्र, असं वाटतं ह्यो कोडो संपल्यावर लगेच समुद्र लागत, पण तसा नाही, खाली घरा वगैरे आहेत, त्याच्यानंतर समुद्रा पुढे. आणि ह्या आमचा पूर्ण काताळा, पूर्ण कातळा माती तुमका अशी भेटतली नाही लगेच.
हे सर मोहित दाखव बाहेर
कातळा पूर्ण जर खोदू गेला तर कातळाच असता. आणि हय आमचा Ganpati मंदिर हा, जावचा गौरक्ष Ganpati मंदिर.
जशी सरळ जशी सरळ
खूप दिवस गेले नाही तर जातलंय.
बघू आज जाऊया का रे Ganpati कडे? नाही आज नाले नाही आता. हिरडे आणि फुलपात्री काढून झालेली आहेत. आणि मोहित दादा पेंडी बांधता फुलपात्रींचो. बाजारात जाऊया.
हो, दहा रुपये जोडी.
<laughs> दहा रुपये जोडी, दहा रुपये जोडी, दहा दहा.
ही नाही हा, ही एकत्र तर समस्या ही दहा रुपये.
हा हा
काय बांधूच ह्याच्यात
एकच बांध ना. मुंबईवरनं खास जुडी बांधू बोलवलेलो, पण आता पेंडी बांधता, जुडी खाली जाऊन बांधतलो. चलो फुला पडली तुझी घेवी, खूप भेटली. चलो आता दुपारी किंवा रात्री मंडपेक बांधूची आहेत. मंटवी वगैरे दोन वगैरे त्या दिवशी झाली हा. आता बघू आमचं कुणकेश्वरला जायचो रस्तो आणि खाली मिठबाव. आणि चलो घरी. आता फुला घेतल्यानं फुलांचा गुच्छा बांधला ना, बघा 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 कोणाक रे
माझी
या केलं नाही बाबांनी, सरळ केलं नाही, थोडेच ठेवले.
वरती गेली. हा
पेटव ना पाय तुझी कोणाची आधी दादाची पण नसते.
बाबांची बाबा
हा मोठ्या फुला काढून झालेली आहेत. आणि आता आम्ही चाललो बाजारात.
बघतो काय
बाजारात काय काय आता बघतो. बाकी सगळं घेऊन झाला ना, भेंडे भेंडे
सगळं घेणार घेऊची जातो
म्हणजे आता घेतलं
घेतली जाऊन नाव सांग.
आई. हा आणि संदीप बांधूचा कधी या
रात्री
मोठ्यान बोल काय त्या
रात्री बांधायचा
रात्री
म्हणजे पान पांढऱ्या पानाची फुलं, पानाची नाही पाकळ्यांची असतात फुलं, ती घ्यायची,
मस्त की ही शेरवाडा ही हो
ती पण लावतात ना.
बाजारात.
अरे काय फिरत,
असं बघ गेलंय बघू काय शूट करू
काय बघू गेलं
हा घरी जायच्या आधी बघा बाजार बघू किल्लो.
गेलो तो.
आणि आम्ही पण बाजार बघूच लिहिलो.
तो आमचो बाजार आता अक्षयचो मित्र पण भेटलो. मस्तपैकी बाजार भरलो अक्करपरान. फुलपत्री पण इली या, मंडप पण इली या, गोंडाळ सगळा वडापाव खाता बोको बोको वडापाव खाता. उभं उभं फुलपात्री मापच येईल, प्रश्नच नाही.
पहिल्याचो रोड म्हाताऱ्याक जाता तो. आणि आपण आता चाललो बाजारात.
ए गावची ना
गेलो तो चंगू मंगू चालल्यात बाजारात. बाजारात बघूया काय भेटता आता. बाजार म्हणजे आज फुलपात्रेचो बाजार. म्हणजे आज आज आमचो खरो बाजार नाही, आज आज मंगळवार हा. तर मंगळवारचो आमचो बाजार नाही भरत, बुधवार आणि शनिवारचोच भरता. तर आता पहिले जातो. आणि हो आमची लाल परी कोकणची शानी नवी केलेली हा, कलर वगैरे मारून. आम्ही चाललो बाजारात. बाजार तो बाजारा फुल भरलेलो हा.
चल हो इला.
हे सगळा मंडपेत लागत हे सगळं आता. तर दाखवू रात्री रात्री कसा काय काय करूचा आता. तर आम्ही बाजारात जातो आधी. फिरान येणार हो, घेणार की बा काय नाही. संदीप काय घेऊ केलं बाजारात?
आम्ही काय घेऊक नाही, आम्ही आमचो बाजार बहु किलो किती भरलो होतो, बाकी काय घेणारी घेतली आमची घरातली.
हा <laughs> चल बाजार फुल बॅग चालू हा. मुंबई उतारली या. मुंबईचे कोकणवासी गावात येले. सचिन पारकर आपलं मिलगावचे फेमस कांदा व्यापारी, म्हणजे कांदा भाजी व्यापारी. आम्ही चाललो पुढे पुढे. पण बघशाल तर अशीच फुलपात्री वगैरे रान रान फुलांचं सगळं बाजार दिसतलो आज जास्त. सगळे आज असतली.
गर्दी खूप झाली.
हो हो मला बोलली आता काही बोलली.
चल गड्डू, चलो आता झालो आमचो बाजार बघून. बघू का बाजार बघू, बाजारच बघू गेलो फक्त, घेऊक तर काही Love नाही, बाजारच बघू गेलो म्हणताय. चला बाजार बघून झालेलो आता घरी ना. मध्ये काय नाश्ता वगैरे काय करणार आहे ते नाही
करूचो हा.
एवढ्या लवकर नाही, नाव नाही लो नाव या तरी. चला आधी घरी जाणार, घरी जाऊन मग बघू नाश्ता वगैरे आणि डेकोरेशनचं काय राहिलं असेल तर डेकोरेशन करणार पहिला, कारण मागे Ganpati उद्या आणणार, उद्या सत्तावीस ना, हा उद्या गणेश चतुर्थी आहे तर उद्या Ganpati आणणार आमचं. सो आजच काय तर आज आपण मागचं असं तर आज कंप्लीट करूचा लागतला. सो आज पूर्ण दिवस त्याच्यातच जाणार. तर बघू किती वेळ लागता तो आणि काय काय कंप्लीट मागचा करू गावात आता. सो आज कंप्लीट करूची. आणि आज आज उद्या उद्या येत जो डेकोरेशनचा व्हिडिओ असतात तो उद्या टाकणार आहे, कारण आज सस्पेन्स ठेवतो आमका. तो आज फक्त एक नॉर्मल व्हिडिओ येत आणि उद्या जो डेकोरेशनचा व्हिडिओ येत. चला बघूया पुढच्या. चलो घरी घरी गेलेलो, घरी जातो आधी, पाऊस पडता बारीक बारीक हा, आधी घरी जाऊया. संदीप इकडे आमचे सऱ्यात भात काप कापणारे. आमचा पेरूचं झाड हा, पेरू पेरू हत हत बारीक हत अजून अजूनही झाले नाहीत. फुलपात्रे आणलो की आम्ही आधी देवऱ्यात ठेवतो, म्हणजे लाव लावचं असतात तेव्हा ती बाहेर घेऊन मग त्याचे जुडे बांधून लावणार. तर आज हा Haratalki, तर आई आणि मोठ्या आई पूजा करतात हरतालकीची.
व्हिडिओ खूप झाली आहेत डेकोरेशनची आहेत, एडिट करू जरा टाईम लागतलो. सो म्हाका वाटता दोन एक दोन पार्टमध्ये टाकूच लागतला किंवा फास्ट फॉरवर्ड टाकीन, म्हणजे थोडा वेळ पण वाचात. तर बघू आजचो व्हिडिओ बघते मी, ट्राय करते आज एकच व्हिडिओ टाकूचो पूर्ण, आणि बघू काय कसा करू गावत आता. फास्ट फॉरवर्ड टाकीन. आजच्या व्हिडिओ तेवढाच. व्हिडिओ आवडली असा तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. असेच व्हिडिओ येत राहणार तुमच्यासाठी.